नमस्कार, मी श्रद्धा कांबळे. आपण पाहत आहात Global India twenty four news. Global India twenty four न्यूजमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global India twenty four news या आपल्या हक्काच्या चॅनलवर.
सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नव नवरात्र म्हणजे नवरंगांची उधळण घेऊन येणारा सण आहे आणि तो आपण सर्वजण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. यावर्षी पावसाने अक्षरशः थैमान घालून सुद्धा गरबा खेळणाऱ्या लोक नृत्यांगनांमध्ये थोडा पण फरक पडलेला नाहीये आणि त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तेवढीच गर्दी, तेवढाच उत्साह गरबा गरबा नाचणाऱ्या लोकांमध्ये, मुला मुलींमध्ये अक्षरशः दिसून आलेला आहे आणि त्यांचे मी त्याबद्दल धन्यवाद करतो आणि पुन्हा एकदा नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर या होत्या ठळक घडामोडी. आपल्या चॅनलला म्हणजेच global India twenty four news या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.